नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रिकल्चर इंडस्ट्री या चॅनलमध्ये मी छगन बाड आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, आपण हंचनाळ या ठिकाणी आहोत, अ, कर्नाटक बाउंड्रीवरती. अ, तर या ठिकाणी आपण अ, टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आहोत आणि टोमॅटोच्या प्लॉटचा एक ॲग्रेसर उत्पन्न टॉप लेवलचं निघालेलं आहे आणि त्या शेतकऱ्यांची आपण मुलाखत घेऊया आणि त्यांना विचारूया की हे तुम्ही कसं शक्य केलं. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्कार सर. अं, माझं नाव शिवगोंडा मलगोंडा पाटील, राहणार हंचनाळ, तालुका चिकोडी चिकोडी.
अ, मला सांगा, हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
अं, सहा डिसेंबरला लागण केली आहे.
सहा डिसेंबरची लागण आहे, म्हणजे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, म्हणजे साडेचार पाच महिन्याचा प्लॉट आहे. तर पाच महिन्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत ह्याच्यात किती उत्पन्न निघले
आतापर्यंत त्रेचाळीस टन माल गेला आहे मार्केटला.
मार्केटला?
हां,
बरं, आणि ह्याच्यामध्ये <clears throat> काय प्रॉब्लेम काय काय आले?
प्रॉब्लेम काय नाही, सा साहेबांचं शेड्यूल होतं त्याच्यामुळं अजून तरी काय प्रॉब्लेम नाही.
बरं, आणि ह्याच्यात तुम्ही खत व्यवस्थापनाचं कसं नियोजन केलं होतं?
खत काय पहिला बेड मारून एक अर्धा एकर आहे, वीस बावीस गुंठ होईल.
हं. बर,
अं, चार टेलर शेणखत सोडलं, साहेबांनी सांगितलेलं बेसल डोस टाकला आणि लागण केली.
हां, बरं. व्हरायटी
व्हरायटी अन्सल.
किती बाय कितीवर लावलं?
हे साडेचार फुटाचं बेड आणि दीड फुटानं लावले.
बर, दीड फुटानं
हां, जिगज्या पद्धत केली.
जिगजॅग पद्धतीने. अं, ह्याच्यात तुम्ही मॅनेज पाण्याचं नियोजन कसं केलं?
पाणी काय पहिल्यांदा थोडं कमी आहे, नंतर त्याच्यानंतर वाढवत वाढवत आता रोज एक तास दीड तास चालू आहे पाणी.
हां, आत्ता अजून किती प्लॉट टिकेल काय?
आता अजून आता आहेच की प्लॉट, आता त्रेचाळीस टन गेले, अजून एक शेवटपर्यंत एक पन्नास पंचावन्न टनाची अपेक्षा.
बर, अपेक्षा आहे. रेट काय सापडला तुम्हाला?
रेट साधारण दोनशे तीस चाळीस सरासरी रेट पडला आहे. मग दोनशे सत्तर झाले, मग दोनशे वीस लागले Crate crate.
हं. बर, कॅरेट. बरं, जाग्यावरून दिलं आहे का मार्केटला?
नाही मार्केटला, बेळगाव मार्केट नाही तर गाडी
इथून नेऊन. बर, आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत जे सक्सेस रेशो मिळाला, ह्याच्यात टोटल तुमचा खर्च किती झाला आहे?
खर्च एक लाख दीड लाखापर्यंत आला असेल.
लाख दीड लाख रुपये. आणि पैशात उत्पन्न किती मिळालं आतापर्यंत?
लाख दीड लाख रुपये आम्हाला नफा राहिला, म्हणजे पूर्ण आमचं मल्चिंग तारकाठी सगळा खर्च टोटल दीड लाख रुपये.
दीड लाख. नवीनच आहे का सगळं?
नवीन आहे, सगळं नवीन आहे.
आणि त्याच्यामध्ये दीड लाख रुपये तुम्हाला शिल्लक राहिले, तर आता जे काय राहील नफा.
हां, शिल्लक ते नफा
ओके, तर ह्या वातावरणात तुमचा जो टोमॅटोचा अनुभव आहे तो किती वर्षाचा आहे तुमच्या एरियात?
कधीच नाही. टोमॅटो पहिल्यांदाच लावलो, साहेबांनी सांगितलं म्हणून टोमॅटो लावलो.
मग ह्याच्या अगोदर कुठल्या प्रकारची शेती करत होता?
डबू लावत होतो, त्याच्यानंतर झेंडू अशी पिकं मी घेत होतो, ऊस.
बर बर. मग, अं, ढबूमधला काय अनुभव आहे तुमचा, कसा आहे?
डबू एक दोन वर्ष केलो मी, मध्यंतरी बंद केलो, एक दोन वर्ष काही केलोच नाही.
बर बर.
परत मग साहेबांचे हे झाल्यामुळं लावलं टोमॅटो.
टोमॅटो लावलं. आता पुढं कुठलं पीक लावणार आहे काय
पुढं आता ढबू लावायचा विचार आहे, आता हे संपल्यानंतर पुढं.
विचार आहे? ढबू लावायचा आहे. अं, तर साहेबांचं जे तुम्ही शेड्यूल घेतलं किंवा इथं एवढ्या लांबून येऊन जाऊन करताय, तर काय म्हणजे ह्याच्या पाठीमागचं काय तुम्हाला काय वाटलं नेमकं, विशेष काय वाटलं?
हां, नाही साहेबांचं शेड्यूल घेण्यापेक्षा मी पहिल्यांदा एक दोन चार गावचं प्लॉट बघितलं, साहेबांचं शेड्यूल घालतं जवळ दोन चार महिने बघितलं, हिरोपुडी वगैरे इकडे जाऊन बघितलं, तिथं अगदी करेक्ट शेड्यूल आणि उत्पन्न चांगले यायला लागले.
बर, हां, बर बर
त्याच्यामुळे मग मी साहेबांचं शेड्यूल घ्यायला चालू केलं.
बरं. शेड्यूल घेतल्यापासून तुम्हाला प्री प्लॅनिंगमध्ये सगळं मिळतंय अं, का अं, रोग आल्यानंतर औषध मिळतंय?
नाही नाही, रोग यायच्या अगोदरच रोग पुढं काय नाही, त्याच्यापेक्षा शेड्यूलमध्ये असतंय अगोदर ऑलरेडी रोगाचा काही विषय नाही.
हां, ऑलरेडीच असते, त्यामुळे रोगाचा काही विषय. तर बघा शेतकरी मित्रांनो, अं, यांची जशी शेती आहे तशीच तुमची आहे का आणि तुम्हाला तुम्ही कुठल्या प्रकारची शेती करताय कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.
अं, हे राहिलं.
बळीराजा कृषी उद्योग आपल्यासाठी घेऊन आले आहे सात हजार रुपयात एका एकराचे I S I ठिबक सिंचन, तेही सात वर्षाच्या गॅरंटीसह. Drip irrigation, I S I व नॉन I S आयसाठी प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे कंपनी ते ग्राहक केंद्र. शेतीविषयक लागणाऱ्या सर्व गोष्टी संपूर्ण महाराष्ट्रभर उपलब्ध करून देणारे महाराष्ट्रातील पहिले शेतकरी सर्व्हिस केंद्र. कुठलाही जादा फायदा न बघता शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेले केंद्र म्हणजे बळीराजा कृषी उद्योग.